स्तरापासून जिल्हास्तरापर्यंतचे यश मिळविलेल्या एकूण एकतीस विद्यार्थ्यांना यात्रेच्या प्रथम दिवशी शील्ड देऊन माननीय सरपंच मंगेश पवार यांनी सन्मानित केले, तर सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान पद्मावती प्रगती मंडळ मुंबई आलेवाडी यांनीही यशस्वी एकतीस विद्यार्थ्यांना शील्ड तथा ट्रॉफी देऊन रसिक प्रेक्षकांसमोर गौरव केला. कार्यक्रमास लाभलेल्या उंदड प्रतिसादात आमची शाळा रुपये एकोणतीस हजार दोनशे सहासष्ट रोख असा उच्चांकी शैक्षणिक उठाव करू शकली. विविध गुणदर्शन कार्यक्रम यशस्वी करणाऱ्या प्रत्येक हातास मनःपूर्वक धन्यवाद. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक नितीन जाधव यांनी केले, तर बहारदार सूत्रसंचालन आप्पासाहेब निकम यांनी केले. आभार प्रदर्शन प्रियांका किरवे यांनी केले. News Marathi live Shri Anil Karandikar, Satara जिल्हा सोशल मीडिया अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ, सातारा जिल्हा.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare. Sim sim bola bola, sim sim bola, sim sim bola bola, sim sim bola. Five five two five, Kajola Kajola, Ram Ram Jala, Sim bola sim bola. Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Krishna Krishna, Krishna Krishna.